नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे अशी एक कहाणी जी तुम्हाला प्रेमातलं अंधत्व, शरीरातली गुंतवणूक आणि विश्वासघाताचं भयानक रूप दाखवून जाईल. ही कहाणी आहे एका तरुणीची, जिने सगळं गमावलं फक्त प्रेमाच्या मोहापायी. ही घटना आहे बाणेर पुण्याची. नेहा नावाची एक मुलगी बँकेत कामाला लागल्यावर फिटनेससाठी जिममध्ये जायला लागली, जिथे तिला राहुल भेटला. स्मार्ट बॉडी, गोड बोलणं आणि नेहमी हसतमुख चेहरा. नेहाचं मन पहिल्याच आठवड्यात त्याच्यावर बसलं. सुरुवातीला राहुल फक्त ट्रेनर होता, पण हळूहळू त्याचं कनेक्शन वाढू लागलं. दोघे coffee shop, late night chat. एकदा त्याने थेट विचारलं, "You trust me?" Neha फक्त हसली आणि त्याच रात्री पहिल्यांदा दोघं एका हॉटेलमध्ये गेले. राहुल खूप रोमॅन्टिक होता. नेहा त्याच्या मिठीत हरवून गेली. त्या दोघांचं फिजिकल रिलेशन झालं. काही आठवड्यात नेहा स्वतःहून म्हणाली, "You don't need to pay rent, stay with me." दोघं लिव्ह मध्ये राहायला लागले. बाहेरून पाहिलं तर परफेक्ट कपल, पण राहुलचा फोन कधीही सायलन्सवर. तो अनेक वेळा रात्री उशिरा बाहेर जायचा. नेहाला थोडा संशय यायला लागला. राहुलने एक दिवस म्हटलं, "माझं एक स्टार्टअप सुरू करायचं आहे." नेहाने प्रेमात आंधळं होऊन स्वतःच्या नावाहून पाच लाख रुपयाचं लोन राहुलला काढून दिलं. ते पैसे राहुलच्या खात्यात जमा झाले, पण तो स्टार्टअप कधीच चालू नाही झाला. एकदा राहुल शॉवरमध्ये असताना नेहाने त्याचा फोन उघडला. त्यात एक व्हॉट्सअप चॅट होतं एका मुलीबरोबर. त्यात फक्त शब्द नव्हते, न्यूड फोटोज, व्हिडिओ कॉल्स आणि "I miss you" असे सगळं होतं. नेहा संतापली. त्याच रात्री मोठं भांडण झालं. राहुलने तिला ढकललं, थेट तोंडावर एक तमाचा मारला आणि म्हणाला, "मी तुझ्यावर कधी प्रेम केलंय का? तू फक्त माझ्या अय्याशीसाठी होतीस." दुसऱ्या दिवशी राहुल घरातून गायब झाला. फोन बंद. नेहा डिप्रेशनमध्ये गेली. लोन भरायचं ओझं आता तिच्या खांद्यावर होतं. सर्व सेव्हिंग्ज संपली. तीन महिने तिने स्वतःला खोलीत कोंडलं. नेहाने अखेर तक्रार दिली. पोलिसांनी तपास केला. राहुल हा मॅरिड होता. त्याची पत्नी नागपूरला होती आणि अशा चार मुलींना लुटून तो आधीच फरार होता. तपासात असं दिसून आलं की तो फुल टाइम हेच काम करत होता. महिलांशी प्रेमाचं नाटक करायचं, शरीरसंबंध आणि मग फसवणूक. राहुल पोलिसांच्या तावडीत आला, पण नेहा मात्र इमोशनली कोलमडली. ती आजही एकटीच. तिचं एक वाक्य लोकांना आजही आठवतं, शरीराने तो माझा होता, पण आत्म्याने तो कोणीच नव्हता. ही होती नेहा आणि राहुलची कहाणी, जी प्रेमाने सुरू झाली पण फसवणुकीच्या खड्ड्यात संपली. मित्रांनो, शरीराची जवळीक आणि विश्वास हे एकाच वेळी कोणावर ठेवताना काळजी घ्या. ही कहाणी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा कलयुगातील गोष्टीला अशाच धक्कादायक सत्य घटनांसाठी.